नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 9वी गणित भाग 1 राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे 30 स्टार्स प्रकल्पांतर्गत संकलित मूल्यमापन 2 2024-25 गणित भाग 1 या ठिकाणी आपण प्रश्नपत्रिका सोडवित आहोत. काही प्रश्न आपण सोडवलेले आहेत, परीक्षा झालेली आहे, परंतु भविष्यामध्ये यातील प्रश्न महत्त्वाचे आहेत, त्या दृष्टीने या प्रश्नांचं अवलोकन करण्यात यावं. प्रश्न 8वा, खालील संचित वारंवारता सारणी पूर्ण करा. वर्ग वजन किलोग्राममध्ये वारंवारता विद्यार्थी संख्यापेक्षा कमी संचित वारंवारता 30 ते 35 किलोग्राम वजन असणारे 3 विद्यार्थी आहेत. पेक्षा कमी संचित वारंवारता म्हणजे वरून खाली बेरीज करायची. 35 ते 40 किलोग्राम वजन असणारे 12 विद्यार्थी आहेत, म्हणजे याचा अर्थ 40पेक्षा कमी वजन असणारे एकूण विद्यार्थी 12 आणि 3, 3 अधिक 12 बरोबर 15. 40 ते 45 या ठिकाणी हे 15मध्ये 7 मिळवले म्हणजे 22, म्हणजे इथं 7 आहे, म्हणजे 45पेक्षा कमी वजन असणारे एकूण विद्यार्थी 22 आहेत आणि 40 ते 45 किलोग्राम या दरम्यान वजन असणारे एकूण 7 विद्यार्थी आहेत. त्यानंतर 40 ते 45, 35 ते 40, 40 ते 45, 45 ते 50 हा वर्ग आहे इथं. 45 ते 50 या दरम्यान वजन असणारे 5 विद्यार्थी आहेत, म्हणजे 50पेक्षा कमी वजन असणारे हे 22 आणि हे 5 27 विद्यार्थी आहेत. 50 ते 55 किलोग्राम वजन असणारे 3 विद्यार्थी आहेत, म्हणजे 55पेक्षा कमी वजन असणारे विद्यार्थी एकूण हे 27 आणि हे 3 एकूण 30 विद्यार्थी आहेत. ओके, अशा पद्धतीने ही सारणी पूर्ण करण्यात यावी. पुढला प्रश्न आहे, खालील उपप्रश्न सोडवा, पुढील सामग्रीचा बहुलक काढा. गुण 1 आहे. बहुलक म्हणजे याचा अर्थ या सामग्रीमध्ये एखादी संख्या जास्तीत जास्त वेळा आली असेल ती संख्या, कोणती संख्या जास्तीत जास्त वेळा आलेली आहे पाहूया. 29 1 2 3 4 वेळा आहे. ओके, 29 4 वेळा आहे. 25 1 2 वेळा आहे. 23 1 2 वेळा आहे. 22 एकच वेळा आहे. 25 2 वेळा झालेला आहे. 27 एकच वेळा आहे, म्हणजे 29 4 वेळा आहे. एखादी संख्या जास्तीत जास्त वेळा आली असेल ती संख्या म्हणजे बहुलक. येथे 29 ही संख्या सर्वात जास्त वेळा आली आहे म्हणून बहुलक बरोबर 29. ओके. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, दिलेल्या सामग्रीचा माहितीचा मध्यक काढा. मध्यक काढताना संख्यांची संख्या सम आहे की विषम आहे पाहायला पाहिजे. 1 2 3 4 5 6 संख्यांची संख्या सम आहे. या ठिकाणी प्रथमतः या संख्या चढत्या क्रमात मांडायच्या. या ठिकाणी सर्वात लहान संख्या कोणती आहे? 65, पुन्हा 65, 65 नंतर या ठिकाणी 70, त्यानंतर 78, त्यानंतर 72 आहे, त्यानंतर 78 आहे आणि त्यानंतर 79. 1 2 3 4 5 6. ओके. आता संख्यांची संख्या सम आहे, त्यामुळं मध्ये दोन संख्या आहेत, 70 आणि 72. या दोन संख्यांची सरासरी म्हणजे मध्यक. मध्यक बरोबर 70 अधिक 72 भागिले 2, बेरीज आली 142 भागिले 2, बे साती 14 आणि बे एके बे 71 हा मध्यक आला. ओके. आणि संख्यांची संख्या विषम असती तर चढत्या क्रमात मांडल्यानंतर एकच मध्ये संख्या असते, तीच मध्यक असते. ओके. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे शेवटच्या या ठिकाणी खाली दिलेल्या सामग्रीचा मध्य 28.5 आहे तर पीची किंमत काढा. आपल्याला आणखी एक कॉलम करावा लागेल XI FIचा. XI FI 10 10 100, 20 गुणिले 8 160, 30 अधिक पी, 30 गुणिले पी 30 पी, 40 गुणिले 60 40 6 वेळा आहे ना, 200 6 चौक 24 240, 50 8 400. ओके. आणि समेशन ओव्हर FI वारंवारता बेरीज आहे. या ठिकाणी 10 कॅन्डिडेट आहेत, 10 आणि 18, 18 आणि 6 24 आणि 8 32 अधिक पी. ओके. आणि समेशन ओव्हर XI FI यांची बेरीज 100 अधिक 160 अधिक 30 पी अधिक 240 अधिक 400, 400 100 500, 500 आणि 160 660, 660 आणि यातलं 40 700 आणि हे 200 900, 900 अधिक 30 पी. ओके, 900 अधिक 30 पी, 30 पी हे आणि 900 स्वरूपपद नाहीत म्हणून तशीच बेरीज. आता मध्य बरोबर समेशन ओव्हर XI FI भागिले समेशन ओव्हर FI, 900 अधिक 30 पी भागिले 32 अधिक P FI, summation over FI 32 अधिक पी. हा मध्य दिलेला आहे 28.5 बरोबर 900 अधिक 30 पी भागिले 32 अधिक पी. हे सोडवायचं. 28.5च्या बाजूला 32 अधिक पी येणार आहे. ओके, बरोबर पलीकडं 900 अधिक 30 पी. 28.5ला 32नं गुणावं लागेल. बे पंचे 10, बे आठी 16 आणि 1 17, बे दोन 4 आणि 1 5, इथं फुली 3 आबाची 15ला 5 हाचाले 1, 3 आठे 24 1 25ला 5 हाचाले 2, 3 2 6 1 7 8, 3 आबाची 15ला 5 हाचाले 1, 3 आठे 24 1 25ला 5 हाचाले 2, 3 2 6 2 8, बेरीज 0 7 आणि 5 12, 5 10 1 11, 8 आणि 1 9, 9120 दशांश चिन्ह 28.5 दुसऱ्या ठिकाणी दिलं म्हणजे 912 अधिक 28.5 गुणिले पी 28.5 पी बरोबर 900 अधिक 30 पी. ओके, 912 म्हणून चिन्ह आहे, पलीकडला 900 मागे घेतला वजा 900 बरोबर पलीकडे 30 पी आहे, हा अधिक 28.5 पलीकडे गेले वजा होणार. 912मधनं 900 गेले 12 बरोबर 30 मधून या ठिकाणी 28.5 गेले, 30 म्हणजे 30.0 बरं का, वजा 28.5, 10तनं 5 गेले 5, हे 10 दिला 30 मधून 29 गेला 1, 1.5 उरला 1.5, 1.5 पी. ओके, त्यामुळं 12 बरोबर 1.5 पी, पी बरोबर 12ला 1.5 भागिले. ओके, ह्या पर्यायाची गरज नाही, तीच आहे. आणि पी बरोबर दशांश चिन्ह आपण 12 म्हणजे 12.0 आणि 1.5, 12 म्हणजे 12.0 का तर दशांश चिन्ह दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी येत आहे म्हणून दुसऱ्या ठिकाणी करून घेतलं. दशांश चिन्ह गेले 120 भागिले 15 आणि म्हणून पी बरोबर 15 अट्टी 20 असे पी बरोबर 8. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर आपण लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून भविष्यातील त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. भोसलेसरजाखले अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट देऊन प्रोत्साहन देत चला. धन्यवाद मित्रांनो.